तूळ राशीसाठी 17 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबर 2025 या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य. कामकाज व करिअर. या आठवड्यात काम आणि करिअरमध्ये नवीन संधी आणि जबाबदाऱ्या येतील. आत्मविश्वास वाढेल आणि कामात प्रगती होण्याची शक्यता आहे. घाई न करता विचारपूर्वक निर्णय घ्या. सहकाऱ्यांशी संबंध सुधारतील व व्यवस्थापनकडून पाठिंबा मिळेल. नवीन प्रकल्पांवर काम करण्याची संधी मिळेल. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात सुधारणा दिसेल. नवीन कौशल्ये आत्मसात करण्याची संधी मिळेल. आर्थिक स्थिती. आर्थिक स्थैर्य मिळेल, जिथे जुने कर्ज फेडणे सोपे जाईल. काही नवीन गुंतवणुकीसाठी अनुकूल वेळ आहे, पण अतिउत्साह टाळा. व्यावसायिक व्यवहारात यशस्वी होतात. काही अनपेक्षित खर्च होऊ शकतात, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. आरोग्य. आरोग्य सामान्य राहील, पण थोडा ताणतणाव आणि दमटपणा जाणवू शकतो. नियमित व्यायाम आणि नीट झोप घेणे आवश्यक आहे. थोडी त्वचाशुद्धी आणि सर्जनशील क्रियाकलाप मन प्रसन्न ठेवतील. कुटुंब व नातेसंबंध. कुटुंब आणि घरगुती संबंधात प्रेम वाढेल. वादभांडण टाळा. संवादावर भर द्या. विवाहित जीवनात सौहार्द राहील. मित्र आणि संबंधितांशी सहकार्य वाढेल, विशेषतः आर्थिक व सामाजिक प्रकल्पांमध्ये. विशेष सल्ला. या आठवड्यात संयम राखून काम करा. महत्त्वाच्या निर्णयांसाठी वेळ द्या आणि शांत बुद्धीने विचार करा. नवीन संधी आणि आव्हाने स्वीकारण्यासाठी तयार रहा, पण घाई करू नका. शुभ रंग व अंक. लाल व गुलाबी रंग शुभ राहतील. भाग्यशाली अंक 6, 9. तूळ राशीसाठी हा आठवडा कामात प्रगती, आर्थिक स्थैर्य आणि नातेसंबंधात सुधारणा आणणारा ठरेल. जर तणाव नियंत्रणात ठेवला तर सर्व क्षेत्रात यशस्वी होता येईल.